shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. एमआयडीसी येथील टाटा मोटर्स शोरूम मध्ये कार्यरत असलेल्या एका कस्टमर ऍडवायझरने विश्वासघात करून तब्बल तीन लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकारामुळे शोरूम प्रशासन तसेच ग्राहक आर्थिकदृष्ट्या फसला असून एकूण तीन लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याचं समोर आलंय. सदर प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात विशाल अरुण रायकवाड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अंमलदार दीपक जाधव अधिक तपास करत आहेत. स्वस्तिक बस स्थानक येथे एका एस टी चालकावर प्रवाशाकडून शिवीगाळ व मारहाणीची घटना सोमवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबादास अजिनाथ राख यांनी फिर्याद दिली आहे. मंगेश भरत खाकाळ व त्यांच्या साथीदाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर महापालिकेच्या पर्यावरणपूरक गणेश उत्सवाच्या संकल्पनेस प्रतिसाद देत माझी वसुंधरा अभियान साठ अंतर्गत शहरातील दहा हजारहून अधिक घरांमध्ये शाडू मातीच्या गणेशाची प्रतिष्ठापना होणार आहे. शेकडो शाळांमधील हजारो विद्यार्थ्यांनी अहिल्यानगर महापालिका आणि पर्यावरण दूत सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आयोजित कार्यशाळामध्ये शाडू मातीच्या गणेश मूर्ती बनवल्या. या उपक्रमाला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे उपक्रमाला विश्वविक्रमासाठी नामांकन मिळालं आहे. आजपासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवासाठी नगरकर सज्ज झाल्यात. रविवारपासून बाजारपेठेत उत्सवाचं वातावरण असून मंगळवारी सायंकाळी गणेश उत्सवाच्या खरेदीसाठी उच्चांकी गर्दी दिसून आली. शहरात जागोजागी पूजा साहित्य, मूर्ती विक्रेत्यांचे स्टॉल आणि खाद्यपदार्थ विक्रेत्यांमुळे गर्दी वाढली होती. यामुळे पुढील दहा दिवस नगरमध्ये आनंदी उत्सव साजरा होणार आहे. गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सेवेसाठी राज्य सरकारने एसटीच्या बसेसची व्यवस्था केली आहे. मुंबई आणि ठाण्यातून या बसेस कोकणात प्रवाशांना घेऊन जात आहेत. नगर जिल्ह्यातूनही तीनशे दहा एस टी बसेस मुंबई मार्गे कोकणात रवाना झाल्यात, ज्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळालाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.